ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेश मूर्ती मंडपात पोहोचल्या तरी उल्हासनगर शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे आजही जैसे थेच आहेत. महापालिकेने अजूनही खड्डे न भरल्यानं गणपती बाप्पाचं आगमन खड्ड्यातून होत आहे. आता हे खड्डे बुजवण्यासाठी उल्हासनगरमधील सामाजिक संस्थांनी पुढाकार घेत प्रशासनाचे आणि राजकीय व्यक्तींचे लक्ष वेधण्यासाठी भीक मांगो आंदोलन केलंय. या सामाजिक कार्यकर्त्यांचे नेतृत्व सत्यनपुरी हे करत होते. सत्यनपुरी हे TOK core कमिटीचे सदस्य आहेत. विधानसभा निवडणुकीत प्रमुख लढत ही TOK आणि भाजपामध्ये आहे. विशेष म्हणजे आमदार कुमार आयलानी यांनी मोठं मन करत 11,000 रुपये देऊन खड्डे भरण्यासाठी मदत केली आहे. परंतु मागील 5 वर्ष आमदार असलेले कुमार आयलानी यांनी काय केलं असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. हीच बाब जनतेच्या लक्षात आणून देण्यासाठी सत्यनपुरी यांना पुढे करून आयलानी यांना बदनाम करण्याचं कारस्थान कलानी परिवार करत असल्याची चर्चा शहरात आहे. Bureau report, Swanand media.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.